नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
चिकोडी रोड जत्राट वेसवरील गाळ्यांचा उपयोग कधी होणार? निपाणीतील बसवेश्वर सर्कल चिकोडी रोडवरील चर्मकार भवनजवळ बांधलेल्या गाळ्यांच्याकडे प्रशासन दुर्लक्ष केल्यामुळे लाखो रुपये खर्च करून निपाणी चिकोडी रोडवर बसवेश्वर सर्कलपासून पुढे असणारा मोक्याचे ठिकाणी गाळे बांधून कित्येक वर्ष तसेच बंद अवस्थेत असल्यामुळे त्या गाळ्यांच्या बाजूला ढीगभर कचरा टाकली आहेत व झाडी झुडपीसुद्धा उगवली असून याकडे प्रशासन का दुर्लक्ष करीत आहेत? ज्यांना ही गाळे दिलेली आहेत त्यांनी गाळे सुरू का केलेले नाहीत? तसेच ज्यांना खरंच गाळ्यांची गरज आहे त्यांना गाळे देऊन त्यांना उपयोग व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. बंद असलेले गाळ्यांच्या भोवती स्वच्छ करून दुरुपयोग झालेल्या गाळ्यांची गरजू लोकांना उपयोग करून द्यावी अशी नागरिकातून बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. सर्वात प्रथम बातम्या आपल्याला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.